नमस्कार मित्रांनो, आपण आज या ठिकाणी Malegaon toll plaza या ठिकाणी आलेलो आहोत. हे टोल कर्मचारी आहेत या ठिकाणी प्रकाश वाघमारे. तर सर, कधीपासून काम करताय तुम्ही?
सर नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला काम करत 2024 पासून करता 1 मार्च 2024 ला टोलची सुरुवात झाली.
24 पासून. ओके.
जय कामतानाथ कंपनी होती 4 महिन्यासाठी, त्याच्यामध्ये आम्ही 4 महिने केले आणि KTL मध्ये कमस कम 2-3 वर्ष काम केलेलं आहे.
हा. ओके.
तर आता आम्ही टोलवरच आहे सध्या.
टोलवरती किती किती घंटे ड्युटी असते?
ड्युटी आमची होती अगोदर 12 तासाची, आता 8 घंट्याची केलेली आहे.
हा. नवीन टोल येते आता.
नवीन टोल आलेला आहे, श्री साई टोल आलेला आहे.
ओके. मग हे 8 घंट्याची करणार आहेत का?
8 घंट्याची शिफ्ट केलेली आहे आता आम्ही सध्या.
तुमची 12 तासाची ड्युटी होती तर किती पेमेंट होतं तुम्हाला?
आम्हाला 14,000 पेमेंट होतं, 12 तास ड्युटी होती.
ठीक आहे. सुट्ट्या महिन्याच्या?
महिन्याच्या सुट्ट्या 2 होत्या, तशा तर 4 होत्या, पण त्या टोलच्या मॅनेजरने दिल्या नाही.
हा, ठीक आहे.
हा, 2 सुट्ट्या लागू केल्या आम्हाला.
मग आता हे तुम्ही काय ठरवलेलं आहे सर्व कर्मचाऱ्यांना 8 घंटे करायचं का वरूनच 8 घंटे करतायत?
हा, ठरवलेलं आहे ना 8 घंटे. नाही नाही नाही, हे जे श्री साई जे कंपनी आहे हे गव्हर्नमेंट प्रमाणे चालणारी कंपनी आहे.
हा, ठीक आहे.
तिला 4 सुट्ट्या महिन्याच्या आहेत आणि 8 तासाची ड्युटी आहे.
हा, ड्युटी आहे.
हा, पेमेंटचा आता विषय चालू आहे.
आणि पेमेंट?
आम्ही 14,000 जे आहे तेच पेमेंट ठेवा म्हणतोय, पण हे म्हणतोय की 12,000 पेमेंट, 4 सुट्ट्या आणि 8 तासाची शिफ्ट.
हा हा, चांगली गोष्ट आहे ना सर.
हा,
8 तासाची शिफ्ट म्हणलं तर अजून संख्या वाढणार ना,
संख्या वाढणार ना, 10 पोर वाढणार आहेत.
10 पोरं वाढणार आहे.
हा
ठीक आहे. मग आता खूप सारे फॉर्म आले असतील इथं, आम्हाला घ्या आम्हाला घ्या असे म्हणत असेल.
हो, आलेत ना. हो, सर्वच म्हणतात आम्हाला घ्या आम्हाला घ्या.
तर टोटल माळेगाव किंवा तंड्यावरचा उतोडा किती जमला आहे या ठिकाणी?
माळेगावचे आहेत एक 20 एक पोरं येणारे बी, आणि आम्ही सध्या माळेगावचे आहोत 12 जण.
हा हा, 12 जण कामावरती.
हा, त्याच्यामध्ये 2 सफाई कामगार पण आहेत.
आणि हे आपले आजूबाजूचे तंड्यावरती?
हा, आजूबाजूच्या ह्या लचमा तंड्याचे 3 आहेत, गिरधरवाडी तंड्याचे 2 आहेत आणि भिलू तंड्याचा 1 आहे.
हा, ओके ओके.
हा
तर जवळपास हे मला घ्या मला घ्या असं 2-3 दिवसापासून चिंताग्रस्त, थोडं मुलामध्ये टेन्शन वाढलं आहे की मला कामाला घ्या मला कामाला घ्या.
हो,
तर हे जे फायनल कामाला कधी घेतील?
फायनल आता झालं चालू. आज 3 तारीख आहे, आजपासून फायनलच केलेलं आहे त्याचं.
आजपासून फायनलच फिक्स पोर घेणार आहेत आजपासून.
हो, फिक्स वर घेणार आहेत.
ओके. तर ह्या टोलवर काम करून कसं वाटतं सर? एकदम फ्रेश वातावरण आहे,
हो, फ्रेश वाटते वातावरण
एकदम हबीबी सारखं, एकदम हबी दुबी सारखं.
एकदम. हो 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 हो,
ओके, ठीक आहे सर. सर खूप छान वाटलं सर तुम्हाला भेटून, तुमची इन्फॉर्मेशन घेऊन.
ठीक आहे, ठीक आहे.